पावसाळ्याला सुरुवात झाली असून सर्वत्र आता वरुण राजाचे आगमन सुरू झाले आहे. पावसाच्या आगमनावरच शेतीची सर्व कामे अवलंबून असून शेतकरी पेरण्या करण्यासाठी वरुण राजाच्या आगमनाची वाट बघत आहे. यातच आता बीड जिल्ह्यातील Patoda शहर व परिसरात आज वरुण राजाचे जोरदार आगमन झाले. दुपारच्या सुमारास Patoda शहर व परिसरात जोरदार मेघवृष्टी झाली. त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याचे चित्र बघायला मिळाले. मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्याने आता Patoda शहर व परिसरात वरुण राजाची दमदार हजेरी लागली आहे. पाऊस काळ सुरू झाला असल्याने आता येणाऱ्या काळात मोठ्या पावसामुळे पेरण्या लवकरात लवकर सुरू होतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. Patoda शहर व परिसरात आज जोरदारपणाने वरुण राजा बरसला. Patoda शहरात सर्वदूर पाऊस झाल्याचे चित्र बघायला मिळाले. एम बी न्यूजसाठी अमोल जोशी, Patoda, जिल्हा बीड.